मित्रांनो नमस्कार. आज आहे 12 एप्रिल आणि संध्याकाळचे साधारणतः 6 वाजत आहेत. मित्रांनो, ताजी अपडेट या ठिकाणी आपण व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. आज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान या ठिकाणी जोरदार पावसाचा अलर्ट असणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांना जोरदार वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज, तर काही जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासोबत गारपिटीचा इशारा देखील असणार आहे. तर मित्रांनो, कोणकोणते ते जिल्हे असणार आहे ज्या जिल्ह्यांमध्ये आज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान वाऱ्यासह पावसाची शक्यता राहू शकते याची सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकत असाल, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजेच नांदेड, वाघला, त्यानंतर हिंगोली आहे, त्यानंतर सैलू आहे, माजलगाव, परळी, अहमदपूर, लातूर, उदगीर, पेठ, कैज या भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान राहणार आहे. सोबतच वाऱ्यासह विजांचा कडकडाट, तर काही प्रदेशामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला या भागामध्ये बघायला मिळेल. त्यानंतर दक्षिणेकडे तुळजापूर आहे, सोलापूर आहे, पंढरपूर, बार्शी, पेठ, लातूर या भागामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो, पैठण आहे, बीड आहे, माजलगाव, सैलू, जालना, छत्रपती संभाजीनगरचा पश्चिमेकडचा परिसर म्हणजेच वैजापूर दरम्यानचा भाग, त्यानंतर कन्नडचा दक्षिणेकडचा परिसर, या परिसरामध्ये हलक्या पावसाचा अंदाज राहील. तर पैठण, जालना, बीड, माजलगाव, सैलू या भागादरम्यान विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी विदर्भात जर बघितलं तर जोरदार पावसाचा अंदाज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. यामध्ये वाशिम आहे, हिंगोली आहे, पुसद, उमरखेड, दिग्रस, दारव्हा, नेर, त्यानंतर पांढरकवडा आहे. या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस वादळी वाऱ्यासह रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळेल. खास करून मध्यरात्रीनंतर या भागामध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर वाशिम आहे, कारंजा, यवतमाळ, अमरावती आहे, त्यानंतर अचलपूर, अकोट, अकोला, त्यानंतर आर्वी, वर्धा या परिसराच्या दरम्यान देखील विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासोबत बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो, पूर्वेकडे जर बघितलं तर नागपूरचा पश्चिमेकडचा भाग म्हणजेच कोंढाली, वर्धा, दक्षिणेकडे ताडोबा आहे, पांढरकवडा, चंद्रपूर आणि राजुरा या भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज म्हणजेच हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला या परिसरादरम्यान बघायला मिळणार आहे. एकंदरीतच जर बघितलं मित्रांनो तर राज्यामध्ये विदर्भ आणि मराठवाड्यातील बऱ्याचशा भागामध्ये आज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. सोबतच मित्रांनो, या ठिकाणी कोकण किनारपट्टीचा जर भाग बघितला तर पुणे, त्यानंतर खोपोली, गोरेगाव, खेड, कल्याण व डोंबिवली आहे. या भागामध्ये हलक्या पावसाची असरी किंवा हलक्या पावसाचे वातावरण या भागामध्ये आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकते, परंतु पावसाची शक्यता किंवा जोरदार पावसाची शक्यता या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळणार नाही. त्यानंतर वाडा आहे, पालघर, डहाणू, सिल्वासा या भागात देखील ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा अंदाज ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, हा होता दिनांक 12 एप्रिल रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.